त्या दिवशी आपण फुलांचा हार करून उभं राहायचं आणि मृत्यूला हार घेऊन त्याच्या स्वागताला आपण उभं राहायचं, म्हणजे आपल्या मनातली मृत्यूची भीती नष्ट होऊन जाईल. तो हे मृत्यूचं स्वागत करणारं तत्वज्ञान आहे भगवान बुद्धाचं. आणि म्हणून भगवान बुद्धांनी मृत्यूचं स्वागत केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी जो बुद्ध धम्म स्वीकारलेला आहे, या बुद्ध धम्माचं स्वरूप असं आहे की हा बुद्ध धम्म बुद्धाच्या जे रॅशनल विचार आहेत, जे खऱ्या अर्थानं खरे विचार आहेत, जे बौद्धिक विचार आहेत, त्या विचाराच्या अनुषंगाने त्यांनी या बुद्ध धम्माचा स्वीकार केलेला आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भारतात आले त्यावेळी एक गोष्ट होती की ते ब्रिटनमधून परत येताना त्यांच्यावरती तिथल्या एका संस्थेचा प्रभाव होता आणि ती जी संस्था होती ती तिथल्या लेबर पक्षाचं जे प्रमुख आहेत त्या लेबर पक्षाचा पाया होती. तिचे अनेक सदस्य होते, जवाहरलाल नेहरू पण सदस्य होते काही काळ, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना पण होते सदस्य, बाबासाहेब होते. ज्यावेळी बाबासाहेब आले भारतामध्ये आणि ज्यावेळी त्यांनी संघर्ष सुरू केला, आणि आपल्याला माहिती असेल की गांधी आणि बाबासाहेबांच्या मध्ये फार मोठा संघर्ष झाला, जो साधारणतः दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्सला लंडनमध्ये अतिशय प्रचंड मोठा संघर्ष बाबासाहेब आणि गांधीजींच्या मध्ये झाला. गांधीजी लंडनमध्ये ज्या बाईकडे उतरलेले होते तिचं नाव होतं म्युरियल लेस्टर. ही म्युरियल लेस्टर गांधीजींच्या तोडीची जगातली एक शांततावादी नेती होती आणि ती जगामध्ये शांतता स्थापण्याचं काम करत होती. गांधीजींना आमंत्रण तिने दिलं होतं की तुम्ही एकदा आमच्या देशात या, पण गांधीजींना स्पष्ट शब्दात तिने सांगितलं होतं, you come to my country not to teach us but to learn us, learn from us. आमच्या देशात या, पण आम्हाला शिकवण्यासाठी येऊ नका, तर काहीतरी शिकण्यासाठी या.
बाबासाहेब तिच्याकडे उतरले होते आणि सेकंड राऊंड टेबलमध्ये गांधी विरुद्ध आंबेडकर असं जोरात भाषण, जोरात संघर्ष सुरू होता. त्यावेळी या लेस्टरला असं वाटलं की सरा कोण आंबेडकर आहे, Who is that Ambedkar? हा गांधीजीच्या विरोधात बोलतो आणि तरुण बा मुलगा आहे म्हणे. म्हणून ती एक दिवस पार्लमेंटमध्ये गेली आणि समोर बसली आणि बाबासाहेब आणि गांधीजी यांच्यामध्ये चकमक चालू होती. आणि तिने ऐकल्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की चला या आंबेडकर म्हणतो ते खरं आहे, हे गांधीजी म्हणतात ते चूक आहे. म्हणजे ती गांधीजी पाहुणी, म्हणजे गांधी तिचे पाहुणे, गांधींनी तिला बोलावलेलं, ती गांधींना जगातला एक श्रेष्ठ नेता मानत होती. पण बाबासाहेबांना प्रत्यक्ष ऐकल्यानंतर ती म्हणली हा मुलगा हा तर खरं बोलतोय, हे गांधी खोटं बोलतोय. म्हणून ती बाबासाहेबांना भेटली. तिथे बाबासाहेबांनी तिचा उल्लेख आपल्या चरित्रामध्ये केलेला आहे आणि धनंजय किराणी सुद्धा तिचा उल्लेख केलेला आहे. पण धनंजय किराणी एक फ्रान्सची लेडी असं लिहिलेलं आहे, ती फ्रान्सची नव्हती तर ती ब्रिटिश होती. नंतर ती बाबासाहेबांना जाऊन भेटली. तिचं चार खंडामध्ये आत्मचरित्र आहे आणि त्याच्यातला तिसऱ्या खंडामध्ये बाबासाहेब आणि गांधींच्या बद्दल तिने लिहिलेलं आहे की या दोघांच्या मध्ये काय साम्य आहे आणि यांच्यामध्ये कोण वरचढ होण्याची शक्यता आहे. हे तिची आत्मचरित्र मिळवता मिळवता माझ्या नाकीनऊ आले. आणि शेवटी अमेरिकेतून रामदास भटकळ नावाचे एक प्रकाशक आहेत, त्यांची नात अमेरिकेत शिकते. मला तीन चरित्र मिळाली होती इथं, पण चौथं मिळालं नव्हतं. ते त्यांच्या नातीनं तिथून मला पाठवून दिलं. मी हे जे भाषणं वगैरे देतो त्याचं मानधन घेतो, ते मानधन त्या पुस्तकांच्यासाठी असतं. मला पेन्शन मिळते बऱ्यापैकी, त्याच्यामुळे माझं घर पेन्शनवर चालतं. पण हे मानधन मी पुस्तकांच्यासाठी घेतो. आणि ज्यावेळी ते वाचलं मी त्यावेळी मला वाटलं की किती ग्रेट बाई आहे. एकोणीसशे सेहेचाळीस साली बाबासाहेब घटना परिषदेवर निवडून गेले बंगालमधून. जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव मांडला, जो तुम्ही हे प्रियांबल बघताय भारतीय राज्यघटनेचा.
हे ड्राफ्टिंग बाबासाहेबांचं आहे. नेहरूंनी मांडलेला जो ठराव आहे, मूळ ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन, तो खूप मोठा आहे, ते बाबासाहेबांनी शिस्तबद्ध केलेला आहे. त्याच्यावरती बाबासाहेबांचं पहिलं भाषण झालं आणि ते भाषण इतकं गाजलं की त्यांचं भाषण संपल्यानंतर संपूर्ण सभागृह उभं राहिलं आणि गांधी आश्चर्यचकित झालेले होते. त्याच्यानंतर असं झालं की हा जो एकोणीसशे पस्तीस सालचा कायदा आहे, Government of India Act nineteen thirty five, हा ज्यावेळी ब्रिटिशांनी तयार केला त्यावेळी त्याच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीवर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून ज्यावेळी नवी राज्यघटना करण्याचा प्रस्ताव आला त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही नवी राज्यघटना तयार करण्याचं काही कारण नाही, कारण एकोणीसशे पस्तीसचा कायदा सफिशियंट आहे सध्या, तुम्ही घाई करू नका राज्यघटना तयार करण्याची. पण नेहरूंना घाई होती, कारण नेहरूंना असं वाटत होतं की एक नव्या प्रकारची राज्यघटना अशी आपण तयार करू की जिच्यातून लोकशाही समाजवादाकडे आपल्याला वाटचाल करता येईल. बाबासाहेबांचे तेच विचार होते. आणि मग बाबासाहेबांचा मतदारसंघ पाकिस्तानात गेला आणि बाबासाहेब मुंबईत आले. काहीच काम राहिले नाही, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीतलं काम संपलं, कारण त्यांचा मतदारसंघ पाकिस्तानात गेला. त्यांना ज्याने निवडून दिलं होतं ते पाकिस्तानात गेले आणि तिथं त्यांनी पाकिस्तानची राज्यघटना तयार केली. बाबासाहेब आंबेडकर भारतात राहिले. एकोणीसशे सेहेचाळीस साली म्युरियल लेस्टर भारतात आली आणि भारतात दंगे चालू होते बंगालमध्ये आणि दिल्लीमध्ये दंगे चालू होते. ती गांधींना भेटली आणि गांधींना त्यांनी स्पष्ट विचारलं की तुम्ही लोक आंबेडकरांच्या विद्वत्तेचा फायदा तुमच्या देशासाठी का करून घेत नाही? गांधीजी म्हणाले, म्युरियल तू म्हणतेस ते खरं आहे, मला मनापासून असं वाटतं की भीमरावचा उपयोग, गांधीजी बाबासाहेबांना भीमराव म्हणत असत, अतिशय प्रेमाने म्हणत असत. ज्या ज्यावेळी त्यांच्या भेटी होत असत, त्यांची जर पत्र तुम्ही बघितली एकमेकांची, ज्या ज्यावेळी ते प्रेमात असत, तर हे बाबासाहेबांचं एक वाक्य आहे की मी कधीही गांधींना महात्मा म्हणालो नाही वगैरे, असं जे वाक्य तुमचं येतं ना त्या टी व्हीवरती, खरं नाही आहे ते. माझ्याकडे बाबासाहेबांचे दोन पत्र आहेत. ज्या ज्यावेळी दोघांचं जमत असे त्या त्यावेळी बाबासाहेब लिहायचे डिअर महात्माजी.
आणि गांधी लिहायचे डिअर डॉक्टर साहेब, डिअर डॉक्टर साहेब. ज्या ज्यावेळी बिनचायचं त्यावेळी बाबासाहेब लिहायचे डिअर मिस्टर गांधी. तिकडून डिअर बिअर काय नाही, टू डॉक्टर आंबेडकर. गांधी आणि आंबेडकरांचे संबंध समजून घेणं फार फार गमतीशीर आहे, फार मजेशीर. हा मोठ्या महाकाव्याचा विषय आहे. तुम्ही माझं Gandhi a defeated politician and victorious Mahatma हा जर इंग्रजी ग्रंथ पाहिला, त्याचं मराठी भाषांतर पण उपलब्ध आहे, या लोकवाङ्मयाने प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यात एक भाग तीनशे पानांचं, म्हणजे ते पुस्तकच सातशे पानांचं आहे. माझं कुठलंही पुस्तक पाचशे पानांच्या आत नाही, सगळी पुस्तकं पाचशेच्या पुढंच आहेत. ते जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला समजेल. साडेतीनशे पानं गांधी आणि आंबेडकरांच्या संबंधावर लिहिलेली आहेत, मोठं उत्तम आहे ते. जगात त्याचं सध्या फार कौतुक चाललंय त्या ग्रंथाचं. तेव्हा ते म्हटले भीमरावचा उपयोग करायची माझी खूप इच्छा आहे, पण म्युरियल तुला मी सांगतो, हे काँग्रेसवाले माझं काहीच ऐकत नाहीत आता. आणि खरंच होतं, सेहेचाळीस साली काँग्रेसवाले गांधीचं काहीही ऐकत नव्हते. पण काँग्रेसवाले गांधींना एकाच बाबतीत भीत होते की या म्हाताऱ्याचं किती ऐकायचं नाही विशिष्ट गोष्टीपर्यंत, जास्त ताणलं तर हा म्हातारा उपोषणाला बसला तर आपल्याला खुर्च्या सोडाव्या लागतील. ते गांधींच्या उपोषणाला फार घाबरत होते. पण ते म्हटले म्युरियल असं कर की भीमरावच्या बुद्धिमत्तेचा उपयोग तर केला पाहिजे, पण मी इथं काहीतरी तुला सांगायचो आणि तो तिथे जाऊन काहीतरी म्हणायचा की या म्हाताऱ्याला कोणी सांगितलं होतं हे सगळं करायला, तो असं कर, तू त्यांना जाऊन भेट आणि विचार की तुझी केंद्रीय मंत्रिमंडळात यायची इच्छा आहे का. म्युरियल इथे आली मुंबईत. इथे एक अमेरिकन मिशनरी होती, तिचं नाव होतं ड्रेसर. तिच्याकडे जो उतरले नाही, ड्रेसरची आणि बाबासाहेबांची पण मैत्री होती. त्यांचं एक मित्रमंडळ होतं, त्यांची आठ पंधरा दिवसातून एकदा बैठक व्हायची, खाणंपिणं व्हायचं, संध्याकाळचं चर्चा व्हायच्या वेगवेगळ्या विषयांच्यावरती. ती ड्रेसरकडे आली आणि म्हणाली, भीम भीमरावला बोलव, बाबासाहेबांना बोलवलं.
म्युरियल लेस्टरने बाबासाहेबांना विचारलं की भीमराव, तुम्हाला तुमच्या समाजासाठी काही करायचं असेल तर तुम्हाला सत्तेत गेलं पाहिजे, तरच तुम्हाला काय करता येईल. बाहेर राहून तुम्ही काय करणार, मोर्चे काढणार, मिरवणुका करणार, जिंदाबाद मुर्दाबाद करणार, याच्या पलीकडे काय करणार? तर तुम्हाला सत्तेत जाणं आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळात जायला तयार आहात का? मग बाबासाहेबांनी एक तासभर तिच्या समोर पाढा वाचला. मला गांधींनी किती त्रास दिला, मला काँग्रेसने किती त्रास दिला, मला अमकं कसं झालं, मला तमकं कसं झालं, मला धमकं कसं झालं, असं सगळं सांगितलं. त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं. ते म्हणले ठीक आहे, ते म्हणले ठीक आहे doctor, but it was a past, think about present. हे भूतकाळ आहे, आत्ताच वर्तमान काळातलं बोला. सांगा, जाणार का, येणार का तुम्ही, जाणार का मंत्रिमंडळामध्ये? बाबासाहेब सरळ उभे राहिले, काहीच बोलले नाही. म्युरियल लेस्टर उभे राहिली, काहीच बोलली नाही. आणि म्युरियलने शेवटी सांगितलं की गुड बाय डॉक्टर, मी उद्या जाणार आणि गांधींना सांगणार की तुमची केंद्रीय मंत्रिमंडळात जाण्याची इच्छा आहे, कारण तुम्ही काहीच बोलत नाही याचा अर्थ तुमची इच्छा आहे असं मी समजते, मी चालले. दुसऱ्या दिवशी म्युरियल बंगी कॉलनीत गेली दिल्लीला. इथून गांधी वाटच पाहत. म्युरियल गेल्याबरोबर गांधीने विचारलं, काय म्हणतात भीमराव? ते म्हणले यायला तयार आहे. गांधी म्हणले काय सांगतेस काय तू, काय जादू केली त्याच्यावर, यायला तयार आहे मंत्रिमंडळात? हो म्हणे, यायला तयार आहे. नक्की नक्की, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. गांधीने लगेच सांगितलं की ताबडतोब सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल आणि राजेंद्र प्रसादांना बोलवा. तातडीचा निरोप त्यांच्याकडे गेल्यानंतर ते पण घाबरले की बापूंनी कशाला बोलवले आपल्याला. समोर बसले. गांधी म्हणाले, मी काय म्हणतो ते नीट ऐका.
मी काय म्हणतो ते नीट ऐका. ते म्हटले काय म्हणता? पुढचं जे घटना परिषदेचं अधिवेशन आहे, या घटना परिषदेच्या अधिवेशनात मला डॉक्टर बी आर आंबेडकर हे घटना परिषदेचे सदस्य म्हणून उपस्थित असलेले बघायचे आहे. ते दोघं एकमेकांच्याकडे बघायला लागले, हे काय म्हणतात? ते म्हटले पण बापू, ते म्हटले मी तुम्हाला सांगितले की नो कॉमेंट, मला घटना परिषदेच्या येत्या अधिवेशनामध्ये आंबेडकर घटना परिषदेत पाहिजेत. गो. उठले उठले गेले. गेल्यावर काय करायचं आता, यांना आणायचं कसं बाबासाहेबांना घटना परिषदेत, प्रश्न होता. पण आपल्याला माहिती असेल की बॅरिस्टर जयकरांनी राजीनामा दिला होता आणि बॅरिस्टर जयकरांनी राजीनामा दिल्यामुळे मुंबई प्रांतातून एक जागा रिकामी झाली होती. म्हणून त्याच रात्री बाळासाहेब खेर त्यावेळी मुंबई राज्याचे पंतप्रधान होते, त्यावेळी पंतप्रधान म्हणत असत. या बाळासाहेब खेरांना या दोघांनीही ट्रंक कॉल केले, फोन, आणि सांगितलं की आम्हाला ताबडतोब आंबेडकरांना तुम्ही निवडून पाठवा. आणि पत्र लिहिली, दोघांनी पत्र लिहिली. या दोघांची पत्र हे जे तुम्ही खंड आता विकत घेताय ना बाबासाहेबांचे, त्याच्यातल्या तेविसाव्या खंडा नाही, त्याच्यातला जो एक खंड आहे त्याच्यामध्ये पत्र दोघांची प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे बाळासाहेब खेरांना लिहिलेली राजेंद्र बाबूचं जे पत्र आहे ते प्रसिद्ध झाले. आणि सांगितलं की ताबडतोब आंबेडकरांच्याकडे जा, त्यांना सांगा की तुम्ही कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचा फॉर्म भरा, निवडणुका घ्या तिथे, आणि निवडणुका घेऊन त्यांना निवडून आणून पाठवा, शक्यतो बिनविरोध निवडून आणून पाठवा. हे मंडळी आली सगळी, सका पाटील होते त्यावेळी मोठे नेते काँग्रेसचे, ते पण गेले बाबासाहेबांच्याकडे आणि म्हणले बाबा असं असं आहे ते करा. हे अर्ज घेऊन गेले. आता उमेदवार अर्ज न्यायला जातात. आता आत्ताच्या निवडणुकीमध्ये उमेदवार अर्ज आणतात चार चार पाच पाच. बाबासाहेबांच्याकडे हे आले.